नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. वर्षभर टिकणारी ही धना पावडर तुम्ही एकदा घरी नक्की बनवून बघा. रेडीमेड धना पावडर आपण बाजारातून विकत आणतो, त्यापेक्षा उत्तम आणि सुगंधाला एकदम दर्जेदार अशी धना पावडर आपण घरच्या घरी कशी बनवायची आणि स्टोअर कशी करायची याची सर्व माहिती व्हिडिओ दिली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर मग घरच्या घरी धना पावडर कशी बनवायची ते बघूया. हे बघा, इथे मी एक किलो हे गावरान धने घेतलेले आहे. गावरान धन्याला रंग आणि वास खूप हा छान असतो. याऐवजी तुम्ही बाजारात इंदोरी धने मिळतात ते पण तुम्ही घेऊ शकतात. हे धने मी कडक उन्हामध्ये दोन ते तीन तास उन्हात वाळवून घेतलेले आहे. उन्हात वाळवून घेतल्यानंतर यामधील काडी, कचरा किंवा याच्यामध्ये खडे असतात हे व्यवस्थित निसून घ्यायचे आहे. हे बघा, इथे हे सर्व धने मी निवडून घेतले आहे आणि पाकडूनही घेतलेले आहे. त्यानंतर बघा, हे धने मी चाळून घेत आहे. हे धने असे चाळल्यामुळे यातील काही बारीक माती असेल तर तीही निघून जाईल. हे बघा, तुम्ही बघू शकतात खाली अशी बारीक धने किंवा घाण निघालेली आहे. याच पद्धतीने सर्व धने इथे मी चाळून घेतलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आता हे धने आपण कढईमध्ये भाजून घेऊया. त्यासाठी एक इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती. त्यानंतर बघा, यामध्ये जास्तही तेल घालायचे नाही, थोडेसे तेल घालून म्हणजे अर्धा चमचा तेल घालून यामध्ये असे थोडे थोडे घेऊन धने कमी गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. काही जण न तेल टाकताच हे धने भाजतात, पण त्याऐवजी थोडंसं तेल टाकून धने भाजले तर आपल्या धना पावडरला रंग अतिशय हा छान येतो व वासही अगदी वर्षभर टिकून राहतो. धने भाजत असताना सतत हलवत राहायचे आहे. असे सतत न हलवल्यामुळे कढईच्या तळाला असलेले धने हे काळे पडू शकतात व आपल्या धना पावडरचा रंगही काळपट काळपट दिसू शकतो, म्हणून हे सतत असे हलवून घ्यायचे आहे. हे बघा, आता हे धने इथे भाजून झालेले आहे. एका परातीमध्ये आपण हे काढून घ्यायचे आहे. हे असे खमंग धने भाजल्यामुळे पूर्ण घरभर याचा सुगंध पसरतो. हे बघा, याच पद्धतीने आपण हे कमी गॅसवरती सर्व धने भाजून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकतात हे भाजलेले धने आहेत आणि हे न भाजलेले धने आहेत. याचा कलर बघा, हे भाजलेले धने नाहीत, याचा कलर बघा कसा भुरकट दिसतोय आणि हे भाजलेले धने आहेत, याचा कलर बघा कसा असा मस्त दिसतोय. हे बघा, इथे सर्व धने आता हे भाजून झालेले आहेत.
असे तेल टाकून धने भाजल्यामुळे धन्याला एकदम अशी चकाकी येते. हे बघा, तुम्ही बघू शकतात. आता हे धने आपण असे थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. हे बघा, असे हाताला चटका बसणार नाही इतपत थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, हे मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये धने थोडे थोडे करून बारीक दळून घ्यायचे आहे. सुरुवातीला जेव्हा आपण हे धने उन्हामध्ये वाळवून घेतो त्यावेळेस हे जास्त वेळ वाळू द्यायचे नाही, नाहीतर याचा रंगही जातो आणि याचा वासही जातो. वर्षभर याचा सुगंध आणि रंग टिकून राहण्यासाठी हळद पावडर वापरायची आहे. हे बघा, यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी मस्त अशी धना पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला घरी मिक्सरवर दळायची नसेल तर तुम्ही ही गिरणीमधूनही दळून आणू शकतात.
त्यानंतर बघा, ही एक पीठ चाळण्याची चाळण घ्यायची आहे आणि आपण ही तयार केलेली धना पावडर आपण चाळून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने ही चाळून घ्यायची आहे. ही अशी चाळून झाल्यानंतर हे बघा, यावरती असा आलेला हा जाडसर भाग आपण टाकून द्यायचा नाही, तर आपण दुसरी बॅच जेव्हा आपण दळणार आहोत त्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे. ही बघा, ही धना पावडर अतिशय अशी बारीक तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. याच पद्धतीने आपण या सर्व धन्यांची आता पावडर बनवून घेऊया. हे बघा, चाळणीवरती हा निघालेला जाडसर भाग प्रत्येक बॅचला आपण हा सुरुवातीला टाकून घ्यायचा आहे व त्यावरती धने टाकून घेतले की म्हणजे सर्व हे मिक्स होऊन सर्व धने एकसारखे दळले जाते. हे बघा, हे पूर्ण धने दळून झाल्यानंतर त्यावरती ही शेवटी निघालेली जाडसर धन्याची पूड आहे, ही पण आपण ही फेकून द्यायची नाही आहे.
काळ्या भाजीचं वाटण बनवत असताना यामध्ये ही जाडसर धनापूड वापरायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं पूर्णपणे ही धना पावडर तयार झालेली आहे. रंग बघा इथं किती छान आलेला आहे आणि सुगंध तर
मस्त असा येतोय. आता ही वर्षभर टिकण्यासाठी ही धना पावडर आपण स्टोअर कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा, मी काचेची बरणी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हिला उन्हात थोडं सुकवून घेतलं आहे. त्यानंतर बघा, इथे मी खाली हिंगाचा खडा घालून घेतलेला आहे आणि त्यावरती ही धना पावडर टाकून घ्यायची आहे. वर्षभरासाठी कोणत्याही गोष्टी स्टोअर करायच्या असतील तर ते काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरण्या वापरायच्या आहे, त्यामध्ये अगदी जसल्याच तशा वस्तू राहतात. हे बघा, इथे सर्व आता ही धना पावडर भरून झालेली आहे. आता आपण झाकण लावून घेणार आहोत. हे झाकण बघा पूर्णपणे काचेच्या बरणीचं एअरटाईट असते, त्यामुळे आपले वर्षभरात आपण साठवणीच्या वस्तू या वर्षभर आरामात राहू शकतात. त्यानंतर बघा, वरूनही मी एक हिंगाचा खडा ठेवून घेतलेला आहे.
आता ही धना पावडर आपण रोजच्या वापरासाठी बाजूला आपण एका डब्यामध्ये चमच्याने बाजूला काढून घ्यायची आहे व हे झाकण लावून आपण एका कोरड्या ठिकाणी ठेवायचे आहे. ही धना पावडर कोणत्याही प्रकारच्या सुक्या भाज्या असो किंवा चिकन, मटण, खिचडी असो किंवा पराठे कशातही आपण ही धना पावडर वापरू शकतो. जर तुम्ही अशी धना पावडर बनवून ठेवली तर तुम्ही विकतची धना पावडर कधीही खाणार नाही, कारण ही चव आणि विकतच्या धना पावडरची चव ही एकदम अशी वेगळी असते. तर मग नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.